ते चढ उतार घेऊन, दुःख गिळते हासत आत हुंदका घेऊन. दूर आभाळ सांगते अंत जगण्यास नाही, आज लहान रोपट उद्या उंच झाड होई, उद्या उंच झाड होई. कसे नियतीचे हे असे ऊन सावलीचे खेळ, चंद्र उगवतो तीच सूर्य अस्ताची ती वेळ. वाट धावते धावते चढ उतार घेऊन, दुःख गिळते हासत आत हुंदका घेऊन. कुणी मागतात काय काय कुणास मिळते, मन फुलाचेही असे कधी काट्यात जळते. येथे उलटी वाहते रे न्यायाची ही गंगा, झाले इमान पोरके नीती माजविते दंगा. नाही कुणाची कुणाला इथे राहलेली चाड, पुण्य करपून जाई वाढे पापाचे ही झाड. वाट धावते धावते चढ उतार घेऊन, काय सांगाव सोडेल कुठे जगन नेऊन. धन्यवाद.